जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक एकशे सात या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे, किंबहुना पार्था ऐसे जे काम्य कर्म गा असे ते त्याजी जे विष जैसे ओकुनिया. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे पोटात विष गेल्यानंतर ते ओकून बाहेर काढावे लागते, त्याचप्रमाणे केलेल्या कर्माविषयी फळाची अपेक्षा सोडून द्यावी लागते. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे या देहरूपी गावास आल्यानंतर जन्ममरणाचे सोहळे भोगावेच लागतात, किंवा रंगाने काळा असलेला किंवा गोरा रंग हा कितीही धुतला तरी सुद्धा तो जात नाही, त्याचप्रमाणे केलेल्या कर्माची त्याच्या फळाची अपेक्षा बाळगली असता ते भोग भोगावेच लागतात. म्हणून कुठलेही कर्म करत असताना फळाची अपेक्षा न ठेवणे हेच योग्य होय. जय जय रामकृष्ण हरी.